36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
17 सप्टेंबर रोजी पंचवटी परिसरात घडलेल्या या घटनेत सागर विठ्ठल जाधव नावाच्या इसमावर विकी वाघ आणि त्याच्या साथीदारांनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं गोळीबार केलेला होता. गोळी थेट सागर जाधव यांच्या डोळ्याखाली लागून डोक्यात घुसली आणि तो गंभीर जखमी झाला. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये BNS, भारतीय हत्यार कायदा आणि मोक्का कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील एकूण 14 आरोपींना आधीच अटक झालेली होती, पण मुख्य आरोपी विकी वाघ फरार होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकानं आरोपीचा शोध मोहीम राबवली. पुणे, संभाजीनगर आणि अहिल्यानगर या भागांमध्ये शोध घेतल्यानंतर गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी वणी परिसरात सापळा रचला. 4 ऑक्टोबर रोजी दुपारी लखमापूर फाट्याजवळ विकी वाघ मोटारसायकलवरून जात असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या पथकानं शिताफीनं त्याला जेरबंद केला. त्याच्याकडून फायरिंगसाठी वापरलेले देशी बनावटीचे पिस्तूल आणि मोटारसायकल असा एकूण 1,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकानं केली आहे. नाशिक पोलिसांच्या तत्परतेमुळे शहरातील गुंड प्रवृत्तीवर पुन्हा एकदा वचक बसलाय.
दिनांक 17/9/2025 रोजी पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील राहुलवाडी पंचवटी येथे विकी वाघ या इसमाने सागर जाधव या इसमावर वर्चस्व वादातून गोळीबार केला होता. सदरची गोळी सागर जाधव याच्या डोळ्याच्या खाली लागून डोक्यात घुसून गंभीर जखमी केली होती. म्हणून फिर्यादी नामे योगेश माधव वाघमारे याच्या फिर्यादीवरून पंचवटी पोलीस ठाणे येथे 444/2025 BNS कलम 109, 55, 3(5) सह भारतीय हत्यार कायदा 3(5) व महाराष्ट्र पोलीस कायदा 135 प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत 14 आरोपी अटक केला असून गुन्ह्यातील मुख्य आरोपी हा गोळीबार करणारा मुख्य आरोपी विकी वाघ हा अद्याप फरार होता. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते की सदरचा मुख्य आरोपी हा तात्काळ अटक करावा. त्यानुसार आम्ही मुख्य आरोपीचा शोध घेत असताना मुख्य आरोपी हा गुन्ह्यातील वापरलेली मोटरसायकलवर अहिल्यानगर, पुणे, औरंगाबाद व इतर ठिकाणी असा फिरस्ता होता. त्यामुळे त्याचा शोध लागत नव्हता. परंतु काल दिनांक 3/10/2025 रोजी गुंडविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वणी परिसरात येणार आहे व तो गुजरातला जाऊ शकतो किंवा वणी परिसरात मित्राकडे जाऊ शकतो वणी परिसरात. त्यानुसार सदरची माहिती आम्ही माननीय DCP crime Shri Kirankumar Chavan व माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 3/10/2025 रोजी वणी परिसरात गेलो. सदर ठिकाणी आम्ही दोन पथके तयार केली. एक पथक श्रेणी PSI Gunjal यांच्या नियंत्रणाखाली वणी गावात ठेवलं आणि एक पथक माझ्यासोबत लखमापूर फाटा या ठिकाणी आम्ही होतो. सदर आम्ही रात्री व आज दुपारपर्यंतही त्या ठिकाणी. दुपारी आम्हास एक मोटरसायकलवर एक जोरात जाताना इसम दिसला व तो इसम हा विकी वाघ असल्याची आमची खात्री झाली. त्यानुसार माझ्यासोबत असणारे पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे, विजय सूर्यवंशी, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव अशांनी आम्ही आमच्या सरकारी वाहनाने त्याचा पाठलाग करून कुशिंबी गाव या ठिकाणी एक चौफुली रस्ता असतो, त्या ठिकाणी आम्ही त्यास अडवले, त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून त्याची मोटरसायकल बजाज पल्सर MH 15 JR 8219 व त्यांनी गुन्ह्यात वापरलेले देशी बनावटीची पिस्टल की ज्यामधून त्यांनी दोन गोळ्या फायर केल्या होत्या, ते हत्यार आम्ही त्याच्याकडून पंचनामा करून जप्त केले. असे एकूण 1,10,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जमा केला. वणी पोलीस स्टेशनला नोंद करून त्याला नाशिक येथे आणून पुढील तपासकामी ही पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.